सेमीला पात्र. कस बैलांचा आहे, कस ड्रायव्हरांचा आहे, कारण रान एक कसाचं आहे आणि कसाच्या रानामध्ये कस पाहायला मिळतोय. बैलाबरोबर ड्रायव्हरचा सुद्धा गडा चालू आहे आणि शेवटच्या क्षणाला
गेला ह्यो
लढत झाली. अलीकडे होता सनी ड्रायव्हर, पलीकडे होता संतू ड्रायव्हर. अलीकडे होते खडककर आणि पलीकडे होते अलीकडे होते कानोडकर आणि पलीकडे होते सासवडकर. या बाहेरून या.
क्लिअर दिसायला
एक नंबर मधनं पाहणार, एक नंबर तासात पाहणार. या चला बाहेर. हो दादा, आम्ही काय बघायचं आहे?
काय तू काय खाली रे?
गाडी क्रमांक 21 लावून 1 मध्ये हनुमान सेना राजा 302 फॅन्स क्लब गोळेवाडी. 2 मध्ये जय विघ्नहर्ता सेना अजित पाटील मोठीची.
कोणाचं आहे लाईव्ह?
3 वरती निलेश सेना मुकुटराव ज्योतिराव वडवली निलेश शागा. 4 वरती यल्लामा सेना बाळूमामा सेना वडगाव इंबाकर.
चला आता येतोय गट क्रमांक राजा आणि सम्राटची गाडी आता पळणार आहे.
5 वरती हर्षवर्धन ज्ञानदेव पालवे परतावळी आणि 6 वरती तुळजापूर सेना अमित ढोरे हरिसोना हरपळे कोसुंबी.
चला बघू.
हा गाडी क्रमांक 21 ला. 21 खाली या. हरिभाऊ, हरिभाऊ, ऐका ना, हे गाववाले काय इथं थांबले ते पुढे? हो, इकडे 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 उभे आहेत ते. हे कशासाठी थांबवून ठेवले तिथं? गाडी क्रमांक 20 तारखा, गाडी क्रमांक 20 तारखाला तास क्रमांक 2 वर धावली गाडी आई गावली प्रसन्न कोळा सतीश बांद्रे नितीन रुपनवर कारुंडे या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. आणि 21च्या अगोदर 22 सुटतोय योगी बोले. 22 सुटण्यासाठी सज्ज. 1 वरती श्री ज्योतिबा प्रसन्न भरत भैया मगर पाटील दुधोंडी. 2 वरती बाळूमाऊ सेना पलूस कासार शिरंबे. तास क्रमांक 3 वरती कैलासवासी ज्योतिराम ड्रायव्हर विहापूर लाडू फॅन्स क्लब विहापूर रामापूर. 4 वरती सेना तनिष्का सागराजे घाटगे
हा चला.
माझा फेस 21 34 वरती आहे.
5 वरती बडेबाबा सेना शिवान तुषार घोरपडे दादा सरकार सदाशिवगड पनवेल बीकर आणि 6 वरती रंगनाथ बाबा प्रसन्न अजिंक्य पोपट हा या मैदानात 22 अगोदर सुटतोय.
राजा आणि सम्राटची गाडी पळा येणार आहे आता. तेव्हा बघू आपण.
25 खाले 35 चे बैलगाडी मालक गाड्या झुपायला घ्या. 35 वाले, 35 चे बैलगाडी मालक पटपट गाड्या झुपा. अजून एकाने सुद्धा गाडी झुपायला घेतलेली नाही. 26 ते 35 सोबत जाणार आहे गाड्या, पारदिशी झुपायला घ्या.
35 बकासूरचा गट झाला. बकासूर पळाला 16 मध्ये 2 ला आणि गटपास झालाय.
21 मागं ठेवलाय, 20 नंतर या ठिकाणी सोडला जातोय. वया मैदानातला 22 वया 22 सुटण्यासाठी सज्ज झाला. 35 चे बैलगाडी मालक गाड्या झुपायला घ्या.
13 वर
बस झाले, बस ना, बस ना.
हो, राखीव तासात उभे राहिले, हाताची घडी घातलेली दादा. जरा पलीकडच्या बाजूला जावा ना. जे किशी जावा जावा जरा. हो, हे घ्या ना, तुमच्या इथे लई चर्चेला माणसं उभे राहतात राव.
मोबाईल चार्जिंग नाही माझ्या घरी. बकासूरचा गट किती? बकासूरचा 16वा गट होता.
आपल्या गावात पळायला.
16व्या गटात गटपास झालाय.
कामाने.
2 नंबर तास लखन बरोबर पळाला. डबल हिंद केसरी लखन.
सुटला गाडी क्रमांक या मैदानाचा 22 सुटला.
बघा, 22 बघा.
कोण होतोय सेमीला पात्र? सुंदर अशा तीन गाड्या पतायत आणि तीन गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत चालू आहे. पलीकडं कबाली आहे आणि अलीकडं सुंदर अशी लढत चालू आहे. लढत डोळ्याचं पारणं फेटारी लढत. गाडी क्रमांक 20 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. 19 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. सुहास भैया यादव, हॉटेल आदित्य.